नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. दिनांक 9 डिसेंबर 2024 माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय दिवस. या सुंदर जगाचं दर्शन मला अनुभवता आलं, घेता आलं. त्या माझ्या माता पित्यांना मी विनम्र अभिवादन करतो. त्यांच्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचलोय. ती माझी ग्रामदेवता कालिकाई, सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आजपर्यंतचे मार्गक्रमण यशस्वीरित्या चालू आहे. ज्या युगपुरुषाला डोळ्यासमोर ठेवून मी माझं युगपुरुष बाळासाहेब ठाकरे हे यूट्यूब चॅनल दिवसेंदिवस यशाच्या शिखरावरती पोचतंय, त्या माझ्या युगपुरुष वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचं अभिवादन. बाळासाहेब ठाकरे आणि प्रबोधनकार ठाकरे यांच्या जीवनमूल्यावरती आधारित जवळजवळ 50 माझे ब्लॉग्स, अध्याय मी तुमच्या समोर सादर केले आहेत. परत परत त्या विषयाकडे मी तुम्हाला घेऊन येतोय, कारण मला असं वाटत होतं की मध्यंतरीच्या काळामध्ये मी कुठेतरी भरकटतोय, पण ज्या विचारांचा अट्टाहास, ज्या साधनेसाठी मी हा अट्टाहास केला होता, ती साधना कुठेतरी माझी भरकटते, माझ्या हातून निसटते असा मला भास होत होता. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी सगळ्यांना बाळासाहेब ठाकरे हे रसायन काय होतं, बाळासाहेब ठाकरे कोण होते, बाळासाहेब ठाकरे कसे होते, बाळासाहेबांचं जीवनचरित्र काय होतं, हे आजच्या तरुण वर्गाला, आजचा मराठी हिंदू भाषिक ते विसरत चाललाय, ते कुठंतरी त्याला विस्मरणात यावं यासाठी हा अट्टहास आहे. जन्म दिनांक 23 जानेवारी 1927, पुणे शहरात. आई वडील माता रमाबाई आणि वडील केशव सीताराम ठाकरे. बरं, केशव सीताराम ठाकरे यांना 10 अपत्य होती. सुधा, प्रमिला, सुशीला, सरला, लीला, बाळ, दिवाकर, श्रीकांत, संजीवनी आणि रमेश अशी 10 अपत्य होती. त्यातून दिवाकर यांचं निधन झालं होतं. म्हणजे एकूण 9 अपत्य प्रबोधनकारांची होती. वडील प्रबोधनकार ठाकरे यांचं पूर्ण नाव केशव सीताराम ठाकरे. हे सर्व क्षेत्रात प्रसिद्ध होते व ते एक समाज सुधारक आणि एक उत्तम नाटककार होते, उत्तम लेखक आणि वक्ते सुद्धा.
प्रबोधनकार ठाकरे होते. एक उत्तम पत्रकार, वादविवादपटू, नेते, चित्रकार आणि छायाचित्रकार ही प्रबोधनकार ठाकरे होते, म्हणजे केशव सीताराम ठाकरे. ठाकरे कुटुंबात मुलांना जेऊ खाऊ घालणारी बाई, दाई आपण त्यांना म्हणतो, व त्यांचा ड्रायव्हर दोन्हीही दलित होते, हे एक विशेष आहे. लोक म्हणतात प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब मुस्लिमांच्या विरोधात, दलितांच्या विरोधात होते. खोडून टाकते हे विधान. 10 वर्षाच्या बाळने, म्हणजे बाळासाहेब, आताचे बाळासाहेब, आपण पूर्वीचं लहानपणीचं म्हणतोय बाळ, रस्त्यावर ठेवलेले गुलालाचे पान, भात, उदबत्ती लावले लाथीने उडवून दिली. म्हणजेच अनिष्ट व घोर प्रथांचा विशिष्ट राग बाळासाहेब ठाकरे यांना होता. वडिलांची म्हणजे प्रबोधनकारांची शबासकीची थाप पाठीवरती पडली होती. घरात धान्य नाही, भाडे न भरल्यामुळे घरावर टाच. फार वाईट गरिबी होती, फार वाईट गरिबी. आपल्याला आज दिसतंय, लोक म्हणतायत मातोश्री 2 बनवलाय, मातोश्री, हे सगळं शिवसैनिकांच्या जीवावरती. खूप काही गोष्टी आहेत, खूप हाल अपेष्टा सहन केलेत. कारण हे सुरुवात सांगतोय मी, प्रस्तावना, बाळासाहेब युगपुरुष या पुस्तकाची प्रस्तावना, या ग्रंथाची प्रस्तावना, सॉरी पुस्तक म्हणालो, ग्रंथाची प्रस्तावना ही. हे सगळं पुढे मी त्या प्रत्येक अध्यायात मी मांडणार आहे काय काय आहे ते. शहा मित्रांची प्रबोधनकार ठाकरेंना पैशाची आणि धान्याची मदत. गरिबीमुळे बाळासाहेबांचं शिक्षण 6वी पर्यंतच झालं. बाळासाहेब 3 वर्ष RSS मध्ये होते. वडील प्रबोधनकार ठाकरे, कॉम्रेड अमृत डांगे आणि प्रल्हाद केशव अत्रे यांच्या वक्तृत्वाचा विशेष प्रभाव होता बाळासाहेबांवरती. बाळासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आद्य गुरु मानत होते. सर्वप्रथम मासिकात व फ्री प्रेस मध्ये बाळासाहेबांची व्यंगचित्र प्रसिद्ध झाली. अत्यल्प पगारात फ्री प्रेसमध्ये बाळासाहेबांनी नोकरी केली होती. शंकर्स विकली एक मासिक होतं, मध्ये बाळासाहेबांची व्यंगचित्र प्रसिद्ध झाली. चर्चिलच्या जागतिक व्यंगचित्र ग्रंथात फक्त बाळासाहेबांची 3 व्यंगचित्र प्रसिद्ध झाली आणि बाळासाहेबांना जागतिक कीर्ती मिळाली. सन 1944 साली बाळासाहेबांच्या प्रेरणामूर्ती, बाळासाहेबांची सावली, बाळासाहेबांच्या आईचं, मातेचं निधन झालं, रमाबाई. वडील प्रबोधनकार ठाकरे यांनी मातेची भूमिका यशस्वी पार पाडली, सांभाळली.
पुढे खूप काही गोष्टी आपल्या समोर मांडायच्या आहेत. दिनांक 19 जून 1948 ला बाळासाहेबांचा विवाह सरला वैद्य, आज आपण त्यांना मीनाताई ठाकरे म्हणतो, यांच्यासोबत पार पाडला. बाळासाहेब आणि मीनाताईंना तीन अपत्य होती, तीन मुलगे होते. बिंदू माधव माधवीशी लग्न झालं, जयदेव सीमा ठाकरेंशी लग्न झालं, उद्धव रश्मी वहिनींशी लग्न झालं. ही तीन अपत्य होती, म्हणजे तीन मुलगे होते बाळासाहेबांना. यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते 13/8/1960 रोजी मार्मिक साप्ताहिकाचं मोठ्या दिमाखात आणि उत्साहात उद्घाटन झालं. मार्मिक, ज्या मार्मिकने विरोधकांना घाम फोडलाय, फटकारे मारलेत विरोधकांना, ते मार्मिक. बंधू श्रीकांत ठाकरे यांचे लग्न मीनाताई ठाकरे यांच्या बहिणीशी कुंदाशी झाले आणि त्यांचं अपत्य राज. राज यांचं शर्मिला वहिनीशी लग्न झालं. मराठी माणसाच्या हक्कावरील आक्रमण परतवून लावण्यासाठी, गरीब जनतेला सुखी करण्यासाठी बाळासाहेबांनी 19 जून 1966 साली शिवसेना संघटनेची स्थापना केली. 20/11/1973 रोजी बाळासाहेबांचं कवच कुंडल मार्गदर्शक प्रबोधनकार ठाकरे यांचं निधन झालं. आईच्या स्मरणार्थ खोपोली येथे वृद्धाश्रम बांधण्यात आला. मुंबई महानगरपालिका जिंकली. शिवसेनेच्या प्रचारासाठी 23/9/1989 ला बाळासाहेबांनी दैनिक सामना पेपर प्रसिद्ध केला, काढला. हिंदी सामनाची आवृत्ती सुद्धा सुरू केली. 500 निवडणूक शाखा उघडल्या आणि बाळासाहेबांनी निवडणुका जिंकण्यासाठी राज्यभर प्रचंड सभा गाजवल्या, प्रचंड सभा केल्या. असा हा बाळासाहेबांचा जीवन प्रवास. अजून पुढे या सगळ्या गोष्टी मी ब्लॉगच्या माध्यमातून, ह्या अध्यायाच्या माध्यमातून पुढे मांडणार आहे. हे तुम्हाला का प्रस्तावना सांगतो, ज्या मेन घटना आहेत बाळासाहेबांच्या प्रबोधनकारांच्या आयुष्यात ज्या घडलेल्या घटना आहेत त्या मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. राष्ट्रवादी मुसलमान व शीख यांच्या विरुद्ध आम्ही मुळीच नाही, ते या देशाचे वैभव आहेत. बाळासाहेबांनी अधोरेखित केलंय, तरी सुद्धा त्यांना एका टोकाचा विरोधाभास म्हणून कुठंतरी कायद्याच्या चौकटीत बसवलं जात आहे की बाळासाहेब हे मुस्लिमांच्या विरोधात होते, इतर धर्माच्या विरोधात होते. हे विधान खोडून टाकलेलं आहे.
विधानसभेत 74 शिवसेनेचे आमदार, विधान परिषदेत 14 आमदार, भाजपा आणि अपक्षांच्या मदतीने विधान भवनावरती भगवा फडकला. शिवशाहीचे सरकार स्थापन झालं. मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले. 12 कॅबिनेट मंत्री व 6 राज्यमंत्री बनले. शिवसेनेचे 15 लोकसभा खासदार व 3 राज्यसभा खासदार. या सर्व उत्तुंग यशाचं श्रेय एकाच व्यक्तीला जात आहे, ते म्हणजे युगपुरुष हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच. बाळासाहेबांवरती फार भयानक दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांची स्वतःची बायपास सर्जरी झाली व त्यानंतर 6 सप्टेंबर 1995ला मासाहेब मीनाताई ठाकरे यांचं दुःखद निधन. मोठ्या मुलाचं बिंदू माधव यांचं अपघाती निधन, मित्राचा खून झाला. हे सर्व धक्के बाळासाहेबांना एकामागून एक बसत होते. त्यातून सावरताना बाळासाहेबांना खूप कठीण जात होतं. मासाहेब बाळासाहेबांची सावली होती. एक महान कार्य बाळासाहेबांच्या हातून घडलं, ते म्हणजे 40 लाख झोपडपट्टी वासियांना मोफत घरे. स्थानीय लोकाधिकार समितीच्या माध्यमातून 80% मराठी माणसांना नोकऱ्या देण्याचं एक दिव्य आणि मोठं स्वप्न बाळासाहेबांनी पूर्ण केलं. जवळजवळ 2,80,000 युवकांना नोकऱ्या देणारे एकमात्र बाळासाहेब ठाकरे होय. 300 झुणका भाकर केंद्र आणि 300 अँब्युलन्स त्यांनी महाराष्ट्रासाठी चालू केल्या. संपूर्ण हिंदुस्थानचा रिमोट कंट्रोल, बाबरी मशीद पतन, जातीय दंगे फसाद आणि रमेश किन्नी प्रकरण, पु ल देशपांडे यांच्यावरील टीका, महात्मा गांधी यांच्याबद्दल टिप्पणी यामुळे बाळासाहेबांवरती अनेकांनी जहाल टीका केली. तरीही न डगमगता ते त्यांच्या या महान कार्यापासून परावृत्त न होता टीकाकारांना धीरोदत्तपणे सांगायचे, तुमच्याप्रमाणे मला सुद्धा भाषण स्वातंत्र्य आहे, सभा स्वातंत्र्य आहे व लेखन स्वातंत्र्यही आहे. अथक 30 वर्ष प्रयत्न करून शिवसेनेचं राज्य आणणारे निस्वार्थी नेते म्हणून आजही बाळासाहेब ठाकरे यांची ख्याती आहे. एक जगप्रसिद्ध व्यंगचित्रकार, शिवसेनेचा संस्थापक, शिवसेना प्रमुख, महान राष्ट्रभक्त, लोकप्रिय कार्टूनिस्ट, मातृपितृ भक्त, महाराष्ट्राचा हितचिंतक, तेजस्वी पत्रकार, निस्पृह पत्रकार, संगीतप्रेमी, थोर राष्ट्राभिमानी, हाडाचा कलावंत, हिंदू रक्षणकर्ता, महान शिवभक्त, स्पष्ट वक्ता, प्रभावी वक्ता, द्रष्टा नेता, हिंदुत्वनिष्ठ नेता, धुरंधर नेता, धीरोदत्त नेता, अनेक पुरस्कार प्राप्त नेता, कुशल संघटक, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब म्हणजे राजकारणशास्त्र, समाज समाजकारणशास्त्र, संस्कारशास्त्र, माणुसकीशास्त्र, कलाशास्त्र, नेतृत्वशास्त्र, इतिहासशास्त्र, भाषणशास्त्र, जिद्दशास्त्र आणि एकवचनी शास्त्र अशा अनेक शास्त्रांचं एकत्रित शास्त्र सार म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होय.